आज आपण कांद्याची अशा वेगळ्या पद्धतीने भजी बघणार आहोत. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एक मोठी वाटी आहे, त्या वाटीनं मी इथं बेसन घेतलेलं आहे. आता ह्याच्यात एक मीडियम साईजचा कांदा आहे, तो नेहमी आपण कापतो त्याप्रमाणे बारीक कापून घेतलेला आहे. त्यात आपल्याला कोथिंबीर आणि एक हिरवी मिरचीचे काप घालायचे आहेत. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हळद, थोडीशी लाल तिखट अर्धा चमचा आहे, एक चमचा जिरे घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा ओवा आहे तो हातावर हलक्या हातानं क्रश करून घालायचा आहे. ओव्याचा वास मग छान भजीत उतरला जातो. आता ह्याच्यात आपल्याला एक थोडासा 2 ते 3 थेंब लिंबाचा रस घालायचा आहे, जेणेकरून भजी आहे ती अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही नक्की हे टीप यूज करा. आता हे आपल्याला हलकंसं हातानं कालवून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आहे तो अगदी सुट्टा होतो आणि कांद्याला जे पाणी सुटतं त्यातच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथं जास्त पाणी लागत नाही, अगदी हलक्या हातानं हे पीठ आपल्याला कालवून घ्यायचं आहे. असं सैलसरच पीठ करायचं आहे, जेणेकरून आपल्याला हातानंच भजी घालता येईल. आता जे आपण तेल तापवत ठेवलं होतं त्यातलाच एक चमचा मी इथं तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम आहे, त्यामुळं बेतानंच तुम्ही हे कालवून घ्या. 1-2 सेकंद हे आपल्याला पीठ आहे ते परत कालवून घ्यायचं आहे. अशा भजी अगदी छान आणि खमंग तयार होतात, मऊसूद आणि गोल गोल छान भजी या तयार होतात. आता तेल इथं तापलं गेलेलं आहे, ह्याच्यात चिमूटभर मीठ घालायचं, जेणेकरून भजी आहेत त्या आपल्या अजिबात तेलकट होत नाहीत. या तुम्ही 2 टिप्स वापरल्या तर तुमच्या भजी आहेत त्या अगदी छान तयार होतात, तेलकट न होता. आता तेल तापलं गेलेलं आहे, आपण हलक्या हातानं ह्या भजी आहेत त्या हातानेच टाकून घेणार आहोत. अगदी ह्या भजी आहेत त्या गोल गोल आणि छोट्या असतात, त्यामुळं आपण हलक्या हातानंच हे टाकून घ्यायचं आहे. आता इथं फ्लेम आहे ती मी मीडियम आचेवर करते, कारण आतलं पण जे पीठ आहे ते छान असं तळलं गेलं पाहिजे, त्यामुळं आपण इथं फ्लेम आहे ती एकदम मीडियम करणार आहोत. हलकासा ब्राऊन कलर आला की आपण ह्या भजी काढून घेणार आहोत. तेलात थोडंसं मीठ घातलं तर तेल पण आपलं अजिबात खराब होत नाही आणि भजी ह्या तेलकट होत नाहीत. इथं बघू शकता मस्त अशी ह्या भजी तयार झालेली आहेत. आता दुसरा घाणा पण मी घालून घेते.
असं हातानं आपण छोट्या छोट्या या भजी घालून घ्यायच्या आहेत. असं पीठ आहे ते सैलसर केलं तर पटकन ह्या भजी हाताने सुटल्या जातात. जर तुम्हाला हाताने घालता येत नसेल तर छोटा चमचा आहे त्याच्या साहाय्यानं घातलं तरी पण चालेल. अशा प्रकारे सर्व भजी मी तळून घेते. मस्त खमंग ह्या भजी तयार होतात आणि ज्या मी टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या नक्की तुम्ही फॉलो करा. इथं बघू शकता अजिबात ही तेलकट भजी झालेली नाही आहे आणि आतून पण मस्त अशी तळली गेलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आता पावसाळा चालू आहे तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भजी नक्की ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.